होय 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 होय.
हे, काय लावलंय? किती बिनलाजी माणूस आहे बघितलं ना अण्णा? हा, कोणाचं घर आहे, कोणाचा चोपाळा आहे, आपण करतोय काय? आणि काय भाऊचा गॉगल, भाऊचे कपडे, अरे कोण आहे अण्णा हा? तर भाऊ.
तो काय मेंदू तालमीत ठेवला का काय?
हे कसला अवतार केलाय इबलिसासारखा?
ट्रेंड. रामभाऊ जे पण करतो त्या गाव करतो, तालुका करतो, जिल्हा करतो आणि राज्य करतो.
एवढंच बघायचं राहिलं होतं. वाटलं नव्हतं एवढं दिवस बेकार येतील माझ्या.
हो, सत्य आहे.
अण्णा.
काय थ्यार केले?
चांगल्या नजरेनं बघायची.